नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या अवकाळी पावसामुळे ज्वारी, मका, कांदा, फळबागा, त्यानंतर भाजीपाला, धान इत्यादी पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जे शेतकरी एकच पीक घेतात त्यांची तर कठीण परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना आता बँकांकडून कर्जही मिळत नाही आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना सावकारांचे उंबरठे झिजवावे लागतात. काही शेतकरी एवढे निराश झालेले आहेत की ते आत्महत्यासुद्धा करू शकतात. म्हणून शेतकऱ्यांना या आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो पूर्णपणे कोरा करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे. म्हणून शेतकऱ्यांचं 100% कर्ज माफ करावं अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटेजी यांच्याकडे केलेली आहे.